मध्ये आहे. हे तुम्ही स्वतः स्वतः काढून फक्त लावू शकता. मला साधारणतः one ninety nine buy one get one, one ninety nine buy one get one two मला फक्त आणि फक्त सेवन पंच्याहत्तर रुपयाला भेटतील हे.
wow, कलर स्पेसिस मोठा आहे. अशा ठिकाणी तुम्ही
मध्ये म्हणतात ग्लास मोजाक स्टाईलमध्ये एक फीट बाय एक फीटची साईज आहे. चारशे नव्याण्णव बाय वन गेट वनची ऑफर आहे आपल्याकडे. साधारणतः हे साडेपाचशे साडेपाचशे रुपयाला एक पीस आहे.
dreamswipe हे वॉलपेपरचं जे शॉप आहे हे होलसेल आणि रिटेल आहे. हा आहे केसनंद रोड वाघोलीमधला आणि रोड लगतच आपलं शॉप आहे, अगदीच बिहाइंड शिवाजी वॉशिंग कंपनी आणि भव्य दालन आहे जिथे तुम्ही होलसेल आणि रिटेल दोन्ही खरेदी करू शकता. नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत वाघोली येथे असलेल्या dreamswipe वॉलपेपर या शॉपला भेट देण्यासाठी, जिथे तुम्हाला तुमचं काम अगदी सोपं करून दिलं जातं. आपण आणि पेंटिंग या गोष्टीपासून आपण थोडंसं बाजूला राहून इथे डायरेक्ट वॉलपेपरचा वापर करतो, त्याचं कमी होतो आणि पाच ते दहा वर्ष तुम्हाला टेन्शन राहत नाही. चला तर काय व्हरायटी आहे, काय पॅटर्न आहेत, आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्याकडे जे आहे आता कमीत कमी आपल्याकडे वन नाईन्टी नाईन पासून आपल्याकडे सुरू आहे. वॉलपेपर तुम्हाला घे भेटून भेटून जातील. दोन बाय साडेसहा फीटचा रोल आहे. हे तुम्ही सेल्फ ॲडेसिव्हमध्ये आहे. हे तुम्ही स्वतः स्वतः काढून फक्त लावू शकता.
म्हणजे याला काही वेळ लागत नाही, काही नाही.
काही नाही काही नाही आणि कुठल्या कारिगिरीची गरज नाही मॅडम.
आणि
हे तुम्ही स्वतः स्वतः घरातल्या घरात लावू शकता.
वा, तर तुम्हाला दुसऱ्या माणसाची पण गरज नाही.
येस.
कव्हर खूप मोठं होणार आहे. किती बाय कितीचं असणार आहे?
हे हे जे आहे मॅडम, हे दोन फीट बाय साडेसहा फीटचा रोल आहे.
वा,
हे तुम्हाला साधारणतः one ninety nine buy one get one च्या ऑफरमध्ये भेटतील. यात तुम्हाला सगळे डिझाईन्स आहेत आपल्याकडे. त्याच्यामध्ये असे डिझाईन्स भेटतील आपल्याला.
सुंदर सुंदर व्हरायटी.
तुम्हाला मार्बल शेड पाहिजे तर मार्बल आहे. हे तुम्ही तुमच्या फर्निचरला वगैरे किंवा आपल्या वॉर्डरोबला वगैरे आपण तुम्ही लावू शकता.
वा,
येस, किचनची स्टाईल वगैरे असते त्याला सुद्धा चालतं. त्याच्यामध्ये सगळे डिझाईन्स भेटतील तुम्हाला. हे दोन बाय साडेसहामध्ये one ninety nine buy one get one.
सुंदर मार्बल डिझाईन मध्ये अवेलेबल आहेत.
येस येस म्हणतो आपण.
Foam sheet.
Yes, याच्यामध्ये पण तुम्हाला असे शीट्स भेटणार आहेत. हे one ninety nine buy one get one, two ninety nine buy one get one असे त्यात डिझाईन्स पॅटर्न राहतील.
wow, अच्छा, हे पण आपण आपल्या चिटकून लाव करू शकतो.
त्याच्यामध्ये आपण हे स्टिकर फोम शीट आहे. दोन बाय दोनची स्टाईल, सव्वा दोन बाय सव्वा दोनची पीस आहे. तुम्ही ते सेल्फ ॲडेसिव्ह फक्त पाठीमागचं असं कव्हर काढून लावू शकता. त्यात काय असं वेगळं लॉजिक नाही.
तुम्हाला एखादी घराची किंवा टेरेसची वॉलला पण आपण करू शकतो, रफ असली तरी.
हा, प्लेन वॉलवरती आपण जिथं आहे ते आपण लावू शकतो. म्हणजे ते पाठीमागचं कव्हर काढून फक्त चिटकून द्यायचं.
हे बघा,
त्यात असं वेगळं काय आपलं हे असं लॉजिक नाही आणि कोणीही करू शकतं घरातल्या घरात.
वा, नक्कीच ना.
येस,
आणि रेट काय म्हणाला याचा आपलं?
हे two ninety nine buy one get one, one ninety nine buy one get one.
दोन प्रकार आहेत यामध्ये.
Yes, यात तुम्हाला डिझाईन मॅम तुम्ही दाखवू शकता यातले हे डिझाईन्स आहेत सगळे.
हे बघा आपले डिझाईन्स बघा इथे असे पण आहेत बघा. हे तुम्हाला
येस, आता हेच पीस आपण इथं असं लावलेलं आहे मॅम. हे अशा सिलिंगला म्हणा, वॉलला म्हणा, आपण असं लावू शकतो.
हे बघा असं तुम्ही रूफ आणि सगळं बघा तुम्हाला ना.
बाय वन गेट मध्ये भेटून जातील.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यानी कचरा होत नाही, वेळ वाचतो आणि झटपट होतो. कोणावर डिपेंड राहावं लागत नाही. आपल्याला आपली एखादी वॉल हायलाईट करायची असेल तर तुम्ही तुमच्या घरच्या किचनची जागा किंवा टेरेसची जागा अशी सुंदर हायलाईट करू शकता.
बिलकुल. असे स्टोन पॅटर्न मध्ये वगैरे तुम्हाला भेटेल.
खूप सुरेख पॅटर्न आहे सर.
दोन बाय दोन इझी मार्बल शीट्स आहेत.
अच्छा,
हे तुम्हाला असे दोन बाय दोनमध्ये भेटतील. हे तुम्हाला फक्त आणि फक्त सेवन पंच्याहत्तर रुपयाला भेटतील हे.
पंच्याहत्तर रुपयाला.
येस, यात तुमचे डिझाईन्स आहे. दोन बाय दोनचं युव्ही मार्बल शीट आहे.
हे पण आपण आपले चिटकू शकतो.
हां, सेल्फ ॲडेसिव्हमध्ये आहे.
वा
हे फक्त पाठीमागचं कवर पडून लावून घ्यायचं.
वा, हे पण एकदम सुरेख आहेत,
यात सगळे असे येस असे सगळे डिझाईन्स पॅटर्न तुम्हाला भेटतील.
खूप सुरेख.
यात एवढे सगळे डिझाईन्स पॅटर्न भेटतील दोन बाय नऊमध्येच
सेम त्यामधलेच, फक्त साईज मोठी आहे.
सेम सेम हो, साईज मोठी आहे. हे दोन बाय नऊमध्ये आहे. असे डिझाईन्स भेटतील.
वाव. तर फर्निचरला वगैरे पण डायरेक्ट आपण चिटकू शकतो.
लावू शकतो हो, टी व्ही युनिटला वगैरे किंवा आपल्या किचनच्या वॉल स्टाईलला वगैरे आपण लावू शकतो.
ओके.
वॉटरप्रूफ आहे ते सगळे असे डिझाईन्स तुम्हाला भेटतील मग.
यामध्ये डिझाईन्स पण भरपूर अवेलेबल आहेत आपल्याकडे बघा. कलर रेंज अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्हाला
येस, आणि जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटीमध्ये भेटून जाईल
वाव intiriorचं तुम्हाला काय असं कलर स्पेसिफाईड असेल की आपल्याला हाच हवा तर तो पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
भेटून जाईल. येस, त्याच्यामध्ये तुम्हाला एवढे सगळे डिझाईन्स भेटतील.
यामध्येच मोठे शीट पण असतं ना सर?
हो हो याच्यामध्ये मॅम तीन साईज असतात, एक दोन बाय दोन आणि एक दोन बाय नऊ आणि एक चार बाय नऊ.
ओके.
तर चार बाय नऊचे जे आहे ते आपण इकडे बघू शकतो.
वाव, हे एकदमच उंच आहे आणि एरिया भरपूर कव्हर करतं. म्हणजे याला तुम्हाला जॉईंट जिथं द्यायचा नाहीये, एरिया मोठा आहे, अशा ठिकाणी तुम्ही हा पॅनल यूज करू शकता.
येस, बिलकुल बिलकुल. अशा तुम्हाला हे सगळे ग्लॉसी फिनिशमध्ये असतात. चार बाय नऊची साईज आहे.
हम्म.
त्यात तुम्हाला बाय वन गेट वनची ऑफर आहे आपल्याकडे. तर तुम्हाला डिझाईन्स तुम्हाला एवढे सगळे भेटतील, जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटीमध्ये.
हे सर्व डिझाईन्स खरंच एकदम ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत, मार्बल डिझाईन्स. आणि कुठेही तुम्हाला
हे अशा डिझाईन्समध्ये आहेत सगळे तुम्हाला मेटॅलिक टचमध्ये, मार्बल टचमध्ये, फ्लोरलमध्ये हे सगळे तुम्हाला भेटतील.
वाव. आणि यावर काही डाग बीग पडला तर तुम्ही ओल्या फडक्याने.
वॉटरप्रूफ आहे, तुम्ही पोचू शकता, धुवू शकता, त्याला काही अडचण नाही. गणपती डेकोरेशन आपल्या याच्यावरती बाय वन गेट वनचं सेक्शन आहे आपल्यावरती.
ओके.
येस,
आता येणाऱ्या नवरात्रीत पण तुम्ही डेकोरेशन करायचं असेल तर नक्की पॅनलचा वापर करू शकता.
बिलकुल बिलकुल. येस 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 आपल्या ह्यासोबत मॅम आपल्याकडे पी स्टोन आहेत.
ओके,
पी स्टोनमध्ये आपल्याकडे डिझाईन बघू शकतात तुम्ही.
खूप छान आहेत. हो, रिअल स्टोन सारखं फील होतं, पण हे स्टोन नाही आहेत, लाईट वेट आहेत एकदम.
हे पण आपल्याकडे बाय वन गेट वन आहे. येस येस हे आपल्याकडे असे तुम्हाला भेटून जातील असे.
हे आपण चिटको म्हणजे चिटकून देण्यासाठी स्वतः जातो कसं असणार आहे?
हे हे जे प्रोडक्ट आहे मॅडम, हे intiriorसाठी खास प्रोडक्ट आहे. हे सिलिकॉन केमिकल आहे.
ओके.
हे इझिली ही कोणी घरामध्ये कार्पेंटर लोक लावू शकतात.
अच्छा, ओके.
यात तुम्ही डिझाईन्स पाहू शकता, म्हणजे एवढे सगळे डिझाईन्स आपल्याकडे.
कलर रेंज पण आहे, डिझाईन्स पण आहेत बघा.
असे डिझाईन्स तुम्हाला भेटतील. एवढे सगळे designs आहेत.
Real rock, real rock design.
Yes yes pattern तुम्हाला भेटतील.
यावर पण buy one get one offer आहे.
ह्यात पण आपल्याकडे buy one get one offer आहे. दोन बाय चारची साईज आहे.
ओके.
येस, पी स्टोनवरती आपल्याला बाय वन गेट वन आहे. प्लस ह्यासोबत आपण सोडून मॅम आता एक याच्यामध्ये एक नवीन प्रोडक्ट आहे आपल्याकडे.
वाव,
याच्यामध्ये तुम्हाला हे फ्लुटेड पॅनल आहे, डब्ल्यू पी सी पॅनल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स देतो. हा पण फ्लुटेडमध्ये येतो. हा पण तुम्हाला डब्ल्यू पी सी आहे, चारकोल आहे.
सगळे तुम्हाला असे डिझाईन भेटतील.
म्हणजे तुम्हाला वुडनचा वापर न करता डायरेक्ट पॅनल लावलं की फर्निचर रेडी होणार आहे तुमचं. आणि या कलर रेंज अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला गोल्डन लुक हवा असेल तर हा एक पॅटर्न यामध्ये अवेलेबल आहे.
येस,
हे कसं असतं शीट किती बाय?
हे एक फीट बाय साडेनऊ फीट आहे.
ओके
हे डब्ल्यू बी सी पॅनल घेतलं मॅम तुम्हाला हे सहा इंच बाय साडेनऊ फीट येते. येस, आता हे जे मॅडम एवढं सगळे जे दिसत आपल्याकडे डिझाईन्स पॅटर्न्स, हे याला ग्लासेसमध्ये म्हणतात, ग्लास मोजाक स्टाईलमध्ये. एक फीट बाय एक फीटची साईज आहे.
ओके ओके.
चारशे नव्याण्णव बाय वन गेट वनची ऑफर आहे आपल्याकडे.
ओ,
त्यात तुम्हाला डिझाईन्स एवढे सगळे डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
यामध्ये बघा तुम्हाला golden colour, rose gold colour आणि आपला आरशासारखा कलर, प्रत्येकामध्ये प्रत्येक डिझाईन तुम्हाला वेगळी असणार आहे.
सिल्वर कलरमध्ये. हां, येस येस
कॉम्बिनेशन हवं असेल तर कॉम्बिनेशनसुद्धा अवेलेबल आहे. आणि यामध्ये तुम्हाला मॅट हवं असेल तर मॅट डिझाईन पण आहे, प्लेन हवं असेल तर प्लेनमध्ये पण व्हरायटी आहे. या सगळ्यांवर तुम्हाला आता आपण स्क्रीनवर दाखवतो, या सर्वांवर तुम्हाला buy one get one offer आहे. ऑफर काय एम आर पीमध्ये बसणार आहे सर?
हे चारशे नव्याण्णव buy one get one ma'am.
चारशे नव्याण्णवला बाय वन गेट वन.
Yes,
यामध्ये व्हरायटी पॅटर्न भरपूर आहेत, सुंदर सुंदर व्हरायटी आहे. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या हाताने काढून हवं तसं अशा पद्धतीने चिटकवू शकता, तुम्हाला हवी तशी डिझाईन बनवू शकता.
self adhesive फक्त लावू शकतो.
तर याला दुसऱ्या लोकांची कोणाची गरज पडत नाही. आणि हे खरं रिअल हां आरसा आहे, हां काच आहे.
काच, येस, ॲक्रेलिक नाही आहे ते. येस, आणि ह्याच्यामध्येच आपल्याकडे आता नवीन प्रोडक्ट आलेले आहेत. हे हे फक्त लोवर्स पॅटर्न आहेत.
हां ओके.
हे जे आहेत हे एक फीट बाय दोन फीटची साईज आहे.
ओ,
येस, हे जे आहेत मग आपल्याकडे साधारणतः हे साडेपाचशे साडेपाचशे रुपयाला एक पीस आहे.
साडेपाचशेला एक पीस. ह्याचं स्क्वेअर फूट पण मोठा आहे.
येस,
ह्याला बाय वन गेट वनची ऑफर नसणार आहे. ऑफर फक्त हे खालचे पीस दाखवते यांनाच आहे, यांना नाही आहे. हा सिंगल पीस तुम्हाला पाचशे रुपयाला साडेपाचशे रुपयाला सिंगल पीस आपल्याला मिळणार आहे.
साडेपाचशे रुपये
यामध्ये बघा हा पूर्ण पॅनल दोन कलरमध्ये अवेलेबल आहे.
लोवर्स पॅटर्नमध्ये मोडला जातो हा. Yes ma'am. आता हे जे सेक्शन आहे मॅम आपलं पाठीमागे, हे प्रॉपर वॉलपेपर्स आहेत.
हां ओके.
याच्यावरती सगळ्यांवरती आपल्याकडे बाय वन गेट टूची ऑफर चालू आहे.
वाव,
येस, आणि इन्क्लुडिंग फिटिंग.
अच्छा, म्हणजे तुम्ही येऊन फिट करून जाणार.
Yes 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 हे सगळे डिझाईन्स तुम्हाला ऑफरमध्ये आहेत बाय वन गेट टू.
एकदम स्वस्त आणि मस्त व्हरायटी. वा,
ह्यातला तुम्ही कोणताही या सेक्शनमधला मॅम तुम्ही कोणताही घ्या, हे तुम्हाला सगळे तुम्हाला बाय वन गेट टूची ऑफर आपल्याकडे आहे.
सुंदर. नवरात्रीसाठी तुम्हाला काहीतरी नवीन तुमच्या घरामध्ये लुक क्रिएट करायचं असेल, वेळ कमी असेल आणि तुम्हाला कचरा धूळ यापासून लांब राहायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारचे छान असे बाय वन गेट टू वाले वॉलपेपर खरेदी करू शकता, ज्यामध्ये अशा सुंदर सुंदर खूप पॅटर्नमधल्या डिझाईन्स आहेत. तुम्हाला सोबर लुक हवंय, ऑफिशियल लुक हवंय, किचनसाठी लुक हवंय, लहान मुलांच्या रूमचं लुक हवंय, तर हे सगळे लुक तुम्हाला या वॉलपेपरमध्ये क्रिएट करता येणार आहेत.
येस मॅम, आणि सगळे हे जे आहेत हे सगळे वॉशेबल आहेत. वल्ल्या कपड्यांनी वल्ल्या स्पंजने पुसू शकतात. आठ ते दहा वर्षांची लाईफ आहे.
नक्कीच मी स्वतः घरी वापरले वापरते गेले दोन वर्ष आपल्या इथूनच आपण लावून घेतलाय, तर एकदम क्लिअर क्लिअर आहेत, स्वच्छ आणि व्यवस्थित दिसतात.
येस,
हे बघा, बाय वन गेट to,
याच्यामध्ये किड्समध्ये yes buy one get टूची offer चालू आहे आपली.
ते पण चिटकून देणार तुमच्या घरी येऊन तुमच्या.
Yes, all over Pune P C M C आपची service आहे.
वा, अजून काय पाहिजे?
याच्या सेक्शनमध्ये पाहिलं तर किड्स सेक्शनमध्ये आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत असे.
किट्समध्ये
सुंदर सुंदर पॅटर्न.
यातलं मला असे यातले डिझाईन्स पॅटर्न्स तुम्हाला भेटतो. कॅफे, रेस्टॉरंट,
वाव, एकदम सुरेख,
तुम्हाला सगळे डिझाईन्स पॅटर्न भेटतील.
खूपच छान. Buy one get two offer आहे आणि तुम्हाला फ्रीमध्ये चिटकूनही दिलं जाणार आहे. तर झटपट या आणि तुमच्या घरामध्ये कचरा न होता आणि वेळ वाचून तुम्ही ही सुंदर सुविधा दहा पाच ते दहा वर्ष आणि वॉशेबल असणारे, म्हणजे ओल्या फडक्याने तुम्ही भिंत पुसता तसे हे पेपर जरी असला तरी यूज करू शकणार आहात. व्यवस्थित आणि सुंदर दिसणारा हे लुक क्रिएट करू शकता. ऑफिस असो, कॅफे असो किंवा तुमच्या घरासाठी असो.
त्यासोबत मॅम आपल्याकडे प्रीमियम कलेक्शनमध्ये पण तुम्हाला असे टच भेटतील मॅम हे सगळे.
ओ
येस, हे सगळे जे आहेत ते प्रीमियम कलेक्शन आहेत.
ओ यामध्ये आणि त्यामध्ये सर काय फरक असतो?
येस येस मॅम, आपल्याकडे हे जे आहेत मॅडम हे सगळे सेम मटेरियल आहे, सेम क्वालिटी आहे, आठ ते दहा वर्षांची लाईफ आहे, सेम आहे.
ओके,
फक्त हे मटेरियल काय असतं की आपण ज्यावेळेस परचेस करतो त्यावेळेस पूर्ण कंटेनर टू कंटेनर डील केलेली असते. त्यामुळे एका क्वालिटी एका डिझाईनची आपल्याकडे तुम्हाला पाचशे ते सहाशे रोल जागेवरती इमिजिएटली भेटतात.
बरोबर. ओ, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ट्रेंडिंग पण असतात.
येस येस, ट्रेंडिंग आहे मटेरियल.
यामध्ये तुम्हाला दोन ते तीन महिन्यामध्ये ट्रेंड जो येतो तो आपल्याकडे न्यूली कलेक्शन इथं तुम्हाला बघायला मिळते हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये.
येस येस, हे असे तुम्हाला प्रीमियम कलेक्शनमध्ये आपलं टच आहे सगळे.
वाव, ग्लॉसी टच बघा याला दिलेलं आहे प्रत्येकाला, इतकं सुरेख दिसतंय, खूप छान.
स्पार्कल टचमध्ये येतो तो. येस, इम्बॉस केल्यामध्ये आहे असं.
आणि असं थ्री डी उभार आलेला आहे त्याला, थ्री डी लुकमध्ये जातं, एकदम सुरेख आहे. यामध्ये तुम्ही जो व्हरायटी बघणार, हा पण बघा पीस,
फेदर पॅटर्न आहे, फेदर डिझाईनमध्ये.
हा जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे टच जसं दिसतं ना तसं फिलिंग पण येतं बोटांना.
किंवा ट्रॉपिकल आजकाल भरपूर चालू आहे, ट्रॉपिकल लिप्स बेडरूममध्ये वगैरे किंवा मोल्डिंगमध्ये भरपूर लावतात लोक.
ओके, हां हां, नेचरच्या जवळ गेल्यासारखं फील येतं.
येस, हे सगळे आपल्याकडे रेडीमध्ये लोक कस्टमाइज करतात आपल्याकडे रेडीमध्ये सगळ्या थीम.
नक्कीच. आणि सर आपण दुकानदारांना किंवा न्यू कोणाला बिझनेस सुरू करायचा असेल तर त्यांना पण प्रोव्हाइड करतो क्वांटिटीमध्ये?
हो हो, ऑल ओव्हर पुणे तसं तर आपल्याकडे आहेत तसे, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये पण चालू आहे आपलं, जे आपल्याकडनं लोक दुकानदार आपल्याकडनं मटेरियल घेतात.
हम्म, हम्म. ओके, तर आपल्या इकडे मागं गोडाऊन आहे, तुम्हाला थोड्या वेळाने त्याचं पण लुक मी दाखवणार आहे.
येस
भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला व्हरायटी अवेलेबल असते.
येस, हे सगळे तुम्हाला मॅम हे सगळे प्रीमियम कलेक्शन आहे आपलं. तर हे जे आहेत मॅडम आपल्याकडे हे स्टिकर वॉलपेपर्स आहेत. हे तुम्हाला तीनशे नव्याण्णव बाय वन गेट वनची ऑफर आहे. पंचवीस स्क्वेअर फीटचा रोल असतो.
ओके,
येस, सेल्फ ॲडेसिव्हमध्ये असतात हे. हे तुम्ही स्वतः स्वतः घरातल्या घरात लावू शकता.
खूप छान, एकदम छान पॅटर्न आहे.
याच्यामध्ये
व्हरायटी बघा, वुडनवाले पण आहे,
वुडनमध्ये आहे, दमास पॅटर्न आहे, मार्बल आहे, ब्रिक्स आहे. किड्समध्ये पण आपल्याकडे असं ऑप्शन देतील तुम्हाला हे किड्स सेक्शनमध्ये.
सुंदर. <laughs>
आता तुम्हाला असे डिझाईन्स पॅटर्न सगळे भेटतील मॅम, असे वेगवेगळे. फ्लोरलमध्ये आहे आपल्याकडे असे फ्लोरल थीममध्ये.
खूप छान. ऑफर काय म्हणाला सर ही?
हे आपल्याकडे जे आहेत हे तुम्हाला बाय वन गेट वनची ऑफर आहे. हे तीनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला बाय वन गेट वनची ऑफर भेटेल.
सुंदर,
ह्यात सगळ्या तुम्हाला डिझाईन्स म्हणजे आता ब्रिक्समध्ये आपल्या सॉरी आता ही आपलं काम आपण त्याला स्टोन पॅटर्नमध्ये वगैरे आपण म्हणतो, स्टोनमध्ये स्टोन डिझाईनमध्ये पण आहे अशी.
वाव, खूप छान.
किंवा असं ग्रीनरीमध्ये थोडेसे हायलायटर म्हणून लोक यूज करू शकतात तसे.
खूप छान.
असे डिझाईन्स तुम्हाला भेटतील हे सगळे.
मस्त पॅटर्न सर.
याच्यात सगळे तुम्हाला असे डिझाईन्स भेटतील मॅम असे सगळे.
सुंदर व्हरायटी.